नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. अफगाणिस्तानचे जे परराष्ट्रमंत्री परवा भारतामध्ये आले, त्यांनी एका विषयावर खूप चर्चा त्यांच्या बाबतीत घडली की महिला पत्रकारांना परवानगी दिली नाही वगैरे असं चर्चा झाली. आणि काही जे सतत विरोध करणारे एक टोळीच आहे भारतामध्ये, त्यांनी चालू केलं की महिलांचा सन्मान, महिलांचा विषय. तर खरं म्हणजे अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री हे तालिबानचे आहेत, आपण त्यांना तालिबानी म्हणतो. पाकिस्तानमध्ये एक अतिरेकी संघटना आहे, तहरीके तालिबान म्हणून. पाकिस्तान जसं भारतामध्ये जम्मू काश्मीरचा विषय असायचा नेहमी, 370, अर्ध काश्मीर तिकडं पाकिस्तानमध्ये, थोडंसं 25% काश्मीर पाकिस्तानमध्ये, 75% भारतामध्ये. मग काश्मीरचा प्रश्न, तिथले अतिरेकी, पाकव्याप्त, पाक पुरस्कृत अतिरेकी, हे विषय जसे आहेत तसे पाकिस्तानमध्ये पश्तून नावाचा जो प्रांत आहे त्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये काही भाग आला आहे आणि अफगाणिस्तानमध्ये पश्तूनचा भाग आला आहे. आणि हे पश्तूनचे जे निवासी लोक आहेत ते सगळे अफगाणिस्तानवर प्रेम करणारे आहेत. आणि तिथं तहरीके तालिबान नावाची एक अतिरेकी संघटना आहे जी जगामध्येच अतिरेकी म्हणून मानली जाते, पण त्याला अफगाणिस्तानचे लोक मदत करतात, तालिबानचे लोक मदत करतात, असं एक वंदता असते. ते खरे खोटं ते त्यांनाच माहीत. पण याच्यामध्ये काय झालं की या प्रकरणामध्ये तालिबानच्या सरकारला बऱ्याच लोकांनी मान्यता दिली, मान्यता दिली नाही. पण आता करतात काय, अफगाणिस्तान देश आहे, तिथं तालिबानची सत्ता आली आहे, त्यांचे पंतप्रधान आहेत, अध्यक्ष आहेत, असे एक परराष्ट्रमंत्री भारतात आले. तालिबानचं सरकार आल्यानंतर भारतातल्या लोकांनी तिथलं जे राजदूत कार्यालय असतं, भारताचं जे राजदूत असतात तिथं आणि जे एक एम्बेसी म्हणतो ते बंद केली होती, पण ते आता चालू करण्याचा विषय चालला आहे. आता तालिबानी लोक भारतात येतात, तिथलं भारताचं जे एम्बेसी आहे ते चालू होणार आहे अफगाणिस्तानमधली. या सगळ्याचा अर्थ सामान्यातल्या सामान्य माणसालासुद्धा कळतो की अफगाणिस्तानचं आणि पाकिस्तानचं युद्ध आहे. तर दुश्मनाचा दुश्मन हा आपला मित्र या पद्धतीनं जेव्हा आंतरराष्ट्रीय राजनीती चालू असते तेव्हा भारतातले लोक नेहमी भारताच्या विरोधात कसं बोलतात, तर तालिबानचे परराष्ट्रमंत्री इथं आले अफगाणिस्तानचे आणि महिलांचा सन्मान केला नाही म्हणून राहुल गांधींना फार महिलांच्या सन्मानाची चिंता आहे, प्रियंका गांधींना फार चिंता आहे, चिदंबरमनी लेख लिहिला आहे आणि महुआ मोईत्रा नावाची एक महिला जी खासदार आहे पश्चिम बंगालमधली, तिनं पण महिलांचा सन्मान वगैरे ह्या विषयावर. म्हणजे या लोकांना पाकिस्तानच्या विरोधात आपल्या भारताच्या सरकारने काही मुवमेंट केल्या समजा आंतरराष्ट्रीय राजनीतीचा भाग म्हणून, तर या लोकांना प्रचंड राग आलेला आहे आणि त्यांनी निमित्त केलं आहे महिला पत्रकारांना संधी दिली नाही. खरं म्हणजे हे जे परराष्ट्रमंत्री आहेत, हे परराष्ट्रमंत्री युनायटेड नेशनच्या एका निर्बंध असणाऱ्या नाव आहे ते आणि त्याच्यामुळं त्यांच्यावर निर्बंध आहेत. बाहेर देशात जगात जायचं असेल तर त्यांच्यावर निर्बंध घातले गेलेले आहेत. आता या आमिर खान मुत्तकी या माणसानी भारतामध्ये येऊन काही चांगल्या पद्धतीनं एक वातावरण असं केलं की ज्याच्यामुळं खरं म्हणजे सगळ्यात जास्त त्रास पाकिस्तान लोकांना झालेला आहे. पाकिस्तानला, की अफगाणिस्तानचे लोक येत आहेत, तालिबानचे लोक येत आहेत. आणि तालिबानची भूमिका पण परवाच्या जेव्हा भारतानं सिंदूर ऑपरेशन केलं तेव्हा तालिबानची भूमिका ही भारतातल्या समर्थनीय होती. त्यामुळं पाकिस्तानचा जळफळाट होणं मी समजू शकतो, पण भारतातल्या ह्या नेत्यांचा का जळफळाट झाला? नेत्यांना बोलावलं पाहिजे, अफगाणिस्तानच्या मंत्रिमंडळाला बोलावलं पाहिजे, अफगाणिस्तानचे संबंध वाढवले पाहिजेत. आणि ते तालिबानी लोक आता सरकार चालवत आहेत जगामध्ये, त्यामुळं तालिबानी म्हणले की अतिरेकी असं समीकरण नाही आहे. आणि त्यामुळं अफगाणिस्तानच्या या परराष्ट्रमंत्र्यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये महिला पत्रकार नव्हते याची चर्चा करून विनाकारण विषय वाढवत बसणारे भारतातले जे लोक आहेत त्यांचं ते चूक आहे. उलट भारत आणि अफगाणिस्तान यांच्या ज्या संयुक्त बैठका झाल्या त्या बैठकीमध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती आणि त्यामुळं हा खोटा आरोप आहे की महिलांचा सन्मान राखला गेला नाही वगैरे, तर त्यांचा मूळ जळफळाट हा होता की या लोकांनी अफगाणिस्तानच्या मंत्र्याला बोलावलं, त्यांची भेट दिली, तर या ठिकाणी त्यांचा मानसन्मान ठेवला गेला. तर अशा पद्धतीनं अफगाणिस्तानचे लोक येणं भारताच्या हिताचं आहे, आंतरराष्ट्रीय राजनीतीचा तो एक भाग आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Aapla mann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.